हॅलो फ्रेंड्स, क्रिएटिव्ह प्रांजल या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता आहे एकतीस डिसेंबर, त्यामुळे आता वर्षाचा शेवटचा दिवस आहे. तर आम्ही चाललेलो आहे थेऊरच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आणि मी मम्मीने सेम सेम ड्रेस घातलेला आहे. तर चला आपण जाऊया. तर आता हा बघा आमचा Rivansh, कुठेही बाहेर जायचं म्हणलं की गॉगल वगैरे घालून ऑलवेज रेडीच असतो तो. अष्टविनायकामधला एक असणारा हा थेऊरचा गणपती. आज आम्ही त्याच थेऊरच्या गणपतीचं दर्शन घ्यायला निघालेलो आहे. तर चला, आज आम्ही टू व्हीलरवर चाललेलो आहे कारण गर्दी आणि आज थर्टी फर्स्ट असल्यामुळे तर ट्रॅफिकचा खूप जास्त प्रॉब्लेम असणार आहे. तर त्यासाठी आम्ही टू व्हीलरवरच निघालो आहे, म्हणजे जसं ट्रॅफिकचा किंवा गाडी लावायचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. आता तुम्ही बघू शकता जे मेन गे गेट किंवा द्वार असं म्हणू शकतो आपण, ते जवळ आलेलो आहे. आणि इथून फक्त टू व्हीलर्स परमिशन आहे जायला, फोर व्हीलरसाठी दुसरा रस्ता आहे. तिथनं आता आम्ही आत निघालेलो आहे. तर आता आम्ही छान अशी गाडी वगैरे पार्क केलेली आहे आणि आम्ही आता मंदिरात पाय पडण्यासाठी निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता थर्टी फर्स्ट म्हणलं की ते किती गर्दी झालेली आहे इथे, कारण थर्टी फर्स्ट म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाचं आगमन. तर ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन संपवावं आणि नवीन वर्षाचं स्वागत करावं म्हणून अनेक लोक इथे आलेले आहेत दर्शन घ्यायला. आणि त्या सगळ्या माणसांप्रमाणेच आम्हीसुद्धा इथे दर्शन घ्यायला आलेलो आहे. तर चला आता आपण मंदिराच्या तिथे प्रवेश करूया आणि मंदिराच्या आतमध्ये जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. अगदी कालच संकष्ट चतुर्थी होती, त्यामुळे काल पण इथे अच अशीच गर्दी असणार आहे. खरं तर आम्हाला गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला कालच यायचं होतं, पण काल काही जमलं नाही, त्यामुळं आम्ही आज आलेलो आहे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. हे बघू शकता तुम्ही, जे गणपतीचं मंदिर आहे त्यांचं हे मेन गेट आहे. तर चला आता आपण सुद्धा आत जाऊ आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ. तर आतमध्ये लोकं बाहेर होत होती, त्यामुळे आतमध्ये जायला चान्स नव्हता मिळत. तर चला आता बघूया कधी आपल्याला आतमध्ये चान्स मिळतोय. तर आता फायनली आम्हाला आतमध्ये जायला चान्स मिळालेला आहे आणि आम्ही आत निघालेलो आहे. तर चला, तुम्ही बघू शकता इथे किती मोठा असा मंडप बांधलेला आहे आणि एवढं मोठं मंदिर असून सुद्धा इथे किती गर्दी झालेली आहे. आणि त्यातून आज रविवार असल्यामुळे तर अजूनच गर्दी आहे. आणि इथं मंदिरात आल्याबरोबर आमचा Rivansh नेहमीप्रमाणे इकडे तिकडे पळायला लागला परत. तुम्ही बघू शकता इथे किती म्हणजे किती गर्दी झालेली आहे, एवढी मोठी लाईन आहे. आणि ते एवढी सगळी लाईन क्रॉस करून आम्हाला देवाचं दर्शन घ्यायला आतमध्ये जायचं होतं. तुम्ही बघू शकता हा मेन गाभाऱ्याच्या बाहेरचा आहे, तर मेनच्या आतमध्ये जो गाभारा आहे तिथे तुम्ही बघू शकता इथे तर एकदम गच्चम गच्च गर्दीच भरलेली आहे. तर चला आता आम्हाला सुद्धा लाईनला लागावं लागेल दर्शन घेण्यासाठी. तर चला आता आपण जाऊया मागे एकदम लाईनला लागायला.
आणि इथे तुम्ही बघू शकता मंदिराच्या तिथे पाय धुवायचं असतं, हातपाय धुण्यासाठी जिथे पाणी आहे ते आहे इथे. आणि इथे बस फिल्टरचं पाणीसुद्धा आहे. आणि आता मी सुद्धा लागलेले आहे लाईनला. आणि आता हा बघा आमचा Rivansh. आणि तुम्ही बघू शकता अजून पुढे किती गर्दी आहे. आणि लाईनला जेव्हा आम्ही दर्शनासाठी लागलो होतो तेव्हा आमच्या रिवांशला भेटली एक मैत्रीण. रांगेत उभे राहिले त्यांच्या दोघांची फ्रेंडशिप झाली. आणि ते दोघं त्यांच्या भाषेत काय बोलत होते काहीच कळत नव्हतं, पण त्यांचं बराच वेळ लाईनीत किती वेळचे दोघं जण गप्पा मारत होते. हाय बाय सारखं त्यांचं नुसतं बडबड चालू होते एका लाईनभर. आणि अजून खूपच मोठी लाईन आहे, त्यामुळे आम्हाला अजून खूप वेळ लागणार असं दिसतंय. तुम्ही बघू शकता आम्ही आल्यानंतरसुद्धा आमच्या मागून सुद्धा किती लोकं आलेले आहे. म्हणजे लाईन मागे संपतच नाही आहे, लाईन वाढत चालली आहे वाढत चालली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आमच्या पुढेसुद्धा किती गर्दी आहे. तुमची खूपच मोठी लाईन आहे पुढेसुद्धा आणि आमच्या मागेसुद्धा खूप मोठी लाईन आहे आणि आम्ही एकदम मध्येच. आणि ते बाजूला घंटासुद्धा आहे, अतिशय मोठी घंटा आहे ती. आणि ते लहान मुलं वगैरे खेळत होते घंटेसोबत. आणि इतकी मोठी लाईन होती की मी आणि Rivansh इतकं बोर झालो होतो, त्यामुळं मी रिवांशला घेऊन बाजूला बसली. आम्ही दोघं फोन बघत बसलो. आणि तुम्ही बघू शकता इथे हे जे मेन मंदिर आहे ते आहे. आणि तुम्ही बघू शकता वरती छानच लाईटिंग वगैरे केलेलं आहे. लोक असे एकदम लाईनीत मंदिरात चालले आहेत दर्शन घ्यायला देवाचं. आणि शेजारी दानपेटीसुद्धा आहे. तर चला आता मी तुम्हाला गोलेड्या हे मंदिर दाखवते. तुम्ही ते बघू शकता हे मंदिर असं गोलेड्यावर आहे. बघा मागे सुद्धा किती गर्दी आहे. आणि हे मंदिराचे पूर्ण गोलेडा आउटफिट आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे सगळ्या कोपऱ्यावरती आठही अष्टविनायकांचे फोटो लावलेले आहेत, ताकी इथनंच आपल्या फोटोमधूनच अष्टविनायकांचं दर्शन व्हावं. वरती थोडं थोडं अंधार पडायला लागले असल्यामुळे लाईटीज पण लावलेल्या आहेत. आणि हे जे मंदिर आहे ते पूर्ण लाकडी बांधकाम आहे. आणि ते पण कोणत्या लाकडाने तर साग जे असतं सागाचं झाड त्याच्या लाकडाने हे बनलेलं आहे हे मंदिर पूर्ण. आणि इतकं भक्कम आहे ना हे मंदिर, अतिशय जुनं आहे हे मंदिर. आणि हे एक कलश आहे जे अ, अयोध्येचं जे मंदिर आहे त्याचं बांधकाम झाल्यानंतर तिकडे नेणार आहे. हे कलशाबद्दल मला जास्त माहिती नाही आहे, तर तुम्हाला या कलशचं नाव आणि ह्याच्याबद्दल काही माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ते लोकं पाया पडत होते, फूल वाहून दुर्वा वगैरे लावत होते. आणि ते आम्ही लाईनच्या अतिशय जवळ आलेलो आहे मंदिराच्या गाभाऱ्याच्या एकदम म्हणजे एकदम जवळ. आणि आमच्या पप्पाने माझ्या बाजूला उभे आहेत. आणि तुम्ही त्या बाजूला एक लावलेला बोर्ड वाचू शकता, तिथे लिहिलेलं आहे आतमध्ये व्हिडिओ काढणं किंवा मोबाईलमध्ये फोटो काढणं अलाउड नाही आहे, त्यामुळं मी आतमधला व्हिडिओ शूट नाही करू शकले. तर आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहे.
आता इथे मंदिराच्या बाहेर कसं पडायचं, तर मंदिराला एक राऊंड मारून मंदिराच्या बाहेर पडायचं होतं. तर मग मंदिराच्या ह्या बाजूला गणपतीचं एक मूर्ती आहे आणि मंदिराची जी मागची बाजू आहे तिथे सुद्धा एक मूर्ती आहे. लोक तिथे सुद्धा फुल वाहत आहेत, पाया वगैरे पडतायत. हे बघा ती मूर्ती मंदिराची आणि हे मंदिर ओलवर मंदिर. आणि आमचा Rivansh जसं मंदिराच्या बाहेर पडलो पाया पडून पूर्ण मंदिरात तिकडे तिकडे पळत होता आणि एवढी गर्दी होती त्यामुळे तिला एवढं सांभाळायला लागत होतं. आणि मी ते मागे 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 पूर्ण मंदिरात भर. आता ह्यावेळेस त्यांनी पप्पाला नाही तर मला पळवलं पूर्ण मंदिरात. आणि एकदा तर अतिशय आमचा Rivansh हरवलाच, दोन मिनटं सापडेनाच, पण मी पूर्ण मंदिर फिरले आणि तेव्हा जाऊन एका कोपऱ्यात कुठेतरी लांब सापडला तो मला. मंदिराच्या परत त्या कोपऱ्याला सापडला. आणि इथे खूप मोठं झाड होतं आणि त्याच्याच खाली पवनपुत्र हनुमान ह्यांचं मंदिर होतं. आणि लहान लहान मुलं इथं फूल त्यांना ठेवत होते आणि त्यांच्या पायात पडून दर्शन घेत होते त्यांचं. आणि तुम्ही बघू शकता हे मागचं मंदिर, आहा किती सुंदर लाईटीने सजवलेलं आहे. आणि थोडा थोडा अंधार पडला लागल्यामुळे तो एकच नंबर दिसते. आणि लाईट सारखी चेंज पण होते, त्यामुळे एकदम भारी दिसते. आणि त्याच मागं लिहिलेलं आहे श्री चिंतामणी मंदिर श्री क्षेत्र थेऊर. तर ते सुद्धा आता अंधार पडल्यामुळे लाल लाल लाईट लावलेली आहे, ते सुद्धा इतकं भारी दिसते. आणि तुम्ही बघू शकता इथं मंदिराच्या राईट जी राईट साईड आहे तिथं कसं तरी मला गाभारा दिसला, म्हणून मला काय बघावं.
तर इथे श्रीमंत माधवराव पेशवे ह्यांचा स्मारक होता. तर मी म्हणलं चला आत जाऊन बघूया. तर इथे मला त्यांची पालखी आणि त्यांची एक मूर्ती दिसली समोर बसलेली. आणि आजूबाजूला जी सभा भरल्यानंतर जी लोकांची गर्दी वगैरे असते.
त्याची फोटो फ्रेम बनवून घेतली होती. तर ते दिसायला इतकं छान दिसत होतं ना. समोर त्यांची मूर्ती होती, समोर अशी पालखी होती, आजूबाजूला असं छानपैकी सभा भरल्यासारखं होतं, अगदी त्यांच्या सभागृहात आल्यासारखं वाटत होतं. तर आता आम्ही देवाचं दर्शन घेऊन निघालेलो आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय आणि thank you so much.